नमस्कार मैत्रिणींनो, आजचा हा थंबनेल, हा शीर्षक पाहून तुम्ही ह्या व्हिडिओवरती क्लिक केला आहात, मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वदायी, खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मनामध्ये खूप काही साठलेलं आहे, कोणासोबत तरी आपलं मन मोकळं करायचं आहे, पण धाडस होत नाही. अशा वेळेला काय करायचं हेच मी आजच्या भागामध्ये सांगणार आहे. स्त्री शक्ती, स्त्री अहो सर्व काही सहन करण्याची क्षमता देवाने हिलाच का दिली बरे, पुरुषांना का नाही दिली? असतात ह्या जगामध्ये देखील असे पुरुष आहेत की त्यांना सहनशीलता आहे. मग ज्या स्त्रीला असा पुरुष मिळाला आहे ती स्त्री खरंच भाग्यवान आहे. कारण जेव्हा एखाद्याची सहनशीलता संपते त्यावेळेस आपल्याला काय करावे आणि काय नको हे त्या परिस्थितीतच आपल्याला जाणवत असते. खरं आहे, आपल्या आकलन शक्तीच्या बाहेर जेव्हा गोष्टी जातात तेव्हा सारं जग आपल्याला सुन्न दिसतं, डोक्यामध्ये गोंगाट किडा फिरल्यासारखे वाटायला लागतं. हो, खरंच आहे. मग मैत्रिणींनो, अशा वेळेला आपण डगमगून जायचं नाही, घाबरून देखील जायचं नाही. मनामध्ये खूप आहे साठलेलं. मग एखाद्याला काही संकटे असतात, आपल्या आईवडिलांना सांगू शकत नाहीत ते, कारण त्यांना त्रास होईल असं त्यांना वाटत असतं. पण मैत्रिणींनो, अशा वेळेला आपल्या आईवडिलांच्या एवढा जवळचा व्यक्ती ह्या जगामध्ये मला तरी वाटतं कोणीच नाही. कारण आपल्याला जन्म देणारे आपले जन्मदाते ते आहेत. मग त्यांच्याजवळ आपलं मन मोकळं, आपलं मन आपल्याला मोकळं करायचं आहे. तुम्हाला काही देखील त्रास असेल तर तो आपल्या आईवडिलांना सांगायचा आहे. भले त्यावेळेला तुम्हाला कसं सांगू, कधी सांगू असं वाटत असेल तर थोडा वेळ घ्या, पण आपल्या आईवडिलांच्या समोर आपल्या मनातील विचार नक्कीच मांडा. स्वतःच गुंतून स्वतःच घुटमळून जाण्यापेक्षा आपल्यांना आपलं मन मोकळं नेहमी करायला पाहिजे. कारण खूप सहन करून करून मग आपण डिप्रेशनमध्ये जातो. म्हणून सांगते मैत्रिणींनो, कितीही मोठा त्रास असेल, काही संकटे असतील, अशा वेळेस तुमच्यासोबत जरी कोणीही नसेल असं वाटलं असेल, पण मैत्रिणींनो, अशा वेळेस जग सारं सोडून जातं, हक्काचा नवराच देखील सोडून जातो, पण आपले जे आईवडील आहेत ते आपल्याला कधीच सोडत नाहीत. आपल्या मुलाला, आपल्या लेकराला ते उन्हात कधीच टाकत नाहीत. अगदी विश्वासाने तुम्ही त्यांच्याजवळ जावा आणि तुमच्या मनातील प्रश्न, तुमच्या मनातील वेदना आपल्या आईवडिलांसोबत शेअर करा. जेव्हा आपण आपल्या मनातलं सर्व काही साठलेलं बाहेर काढतो, तेव्हा तुम्ही असं फील कराल की तुमचं जे हृदय आहे ते हलकं तुम्हाला वाटायला लागेल, मन मोकळं मोकळं वाटायला लागेल, काहीतरी मोठं डोक्यावरचं ओझं कमी झालं आहे असं तुम्हाला वाटायला लागेल. मग त्यासाठी तुम्हाला सर्वात पहिल्यांदा आपल्या मनामध्ये जे साठलेलं आहे त्या सर्व गोष्टी, ते सर्व दुःख, त्या वेदना बाहेर काढायच्या आहेत, बाहेर बोलून दाखवायचं आहे. तर मैत्रिणींनो, आईवडील हे असे आपल्या आयुष्यातील दोन बाजू आहेत की ज्यांचा आपल्याला खूप मोठा आधार आहे. आपण कितीही लहान असो किंवा कितीही मोठे झालो असो, त्यांची गरज आपल्याला, त्यांची सावली आपल्या आयुष्यभर नेहमीच आपल्याला हवी असते. आईचं प्रेम, वडिलांचा आधार असेल तर कोणतंही मूल जगातील कोणत्याही कठीण प्रसंगीला सामोरे जाऊ शकतं. तर मैत्रिणींनो, आजचा हा भाग मी खास अशा लोकांसाठी केला होता की ते खूप एकटे फील करत आहेत, त्यांना असं वाटत आहे की माझ्यासोबत आता कोणीच नाही, मी माझ्या मनातलं कुणासोबत सांगू, कुणाला सांगू. तर अशा लोकांनी काय करायचं आहे हे आज मी खूप सोप्या पद्धतीनं आणि खूप छान असं समजावून सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ खरंच जर आवडला असेल, मनाला भावून गेला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.